कल्पना करा, तुम्ही ओडिशाच्या पुरी समुद्रकिनाऱ्यावर उभे आहात. समुद्राच्या लाटांचा गर्जन तुमच्या कानात घुमतोय. पण क्षणभर थांबा. तुम्ही मंदिराच्या दारात पाऊल टाकताच समुद्राचा तो गर्जन अचानक थांबतो. एक अनामिक शांतता तुम्हाला आलिंगन देते आणि मग तुमच्या नजरेस पडतात त्या अपूर्ण मूर्ती. हात नाही, पाय नाही, तरीही त्यांच्या डोळ्यांमधून तुम्हाला दैवी शक्तीचा अनुभव येतो. नमस्कार, स्वागत आहे तुमचं लोकमत भक्तीच्या भक्तिगाथा या कार्यक्रमात. भक्तिगाथा या कार्यक्रमाद्वारे आपल्याला जाणून घेता येणार आहे कधी देवाच्या लीला, कधी संतांची शिकवण आणि कधी आपल्यासारख्या लोकांच्या अनुभवातून उगम पावलेल्या कथा. या गोष्टी आपल्याला काहीतरी नवीन शिकवतात, मन शांत करतात आणि जीवनाकडे बघायची नवीन नजर देतात. चला तर मग सुरुवात करूया आपल्या भक्तीच्या या सुंदर प्रवासाला. पुरी येथील श्री जगन्नाथ मंदिर हे हिंदू धर्मातील चार धामांपैकी एक आहे आणि वैष्णव परंपरेतील सर्वात महत्त्वाचे तीर्थक्षेत्र मानले जाते. भगवान श्रीकृष्ण यांना समर्पित हे मंदिर ओडिशाच्या पुरी शहरात समुद्रकिनारी आहे. मंदिरातील भगवान जगन्नाथ, त्यांचे मोठे बंधू बलभद्र आणि बहीण सुभद्रा यांच्या लाकडी मूर्ती अर्धवट स्वरूपात असण्याचं रहस्य आणि त्यांच्याशी संबंधित कथा, परंपरा आणि चमत्कार यांनी या मंदिराला एक अनोखं स्थान दिलंय. पुरीच्या जगन्नाथ मंदिरातील मूर्तीचे अर्धवट स्वरूप हा एक मोठा रहस्यमय आणि आध्यात्मिक विषय आहे. या मूर्तींना हातपाय पूर्णपणे तयार केलेले नाहीत आणि त्यांचे स्वरूप कबिलाई म्हणजे आदिवासी शैलीत आहे. यामागील कथा पौराणिक आहे आणि राजा इंद्रद्युम्न आणि विश्वकर्मा यांच्याशी संबंधित आहे. स्कंदपुराण आणि इतर ग्रंथानुसार मालवा नरेश राजा इंद्रद्युम्न यांना स्वप्नात भगवान श्री हरिविष्णूंनी दर्शन दिलं आणि नीलांचल पर्वतावरील नीलमाधव मूर्ती मंदिरात स्थापित करण्यास सांगितले. राजाने मूर्ती बनवण्याचे काम देवशिल्पी विश्वकर्मा यांना सोपवले. विश्वकर्मांनीही एक अट ठेवली की मूर्ती बनवताना कोणीही खोलीत प्रवेश करू नये, अन्यथा ते काम अर्धवट सोडून जातील. राजा आणि त्यांच्या राणी गुंडीचा यांना उत्सुकता लागली. एकदा मूर्ती बनवण्याचा आवाज बंद झाल्यावर राजाला वाटलं की विश्वकर्मा गेले असावे. त्यांनी खोली उघडली तेव्हा विश्वकर्मा तेथे नव्हते आणि मूर्ती अर्धवट अवस्थेत होत्या. जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्राच्या मूर्तींना हात पाय पूर्ण झाले नव्हते. राजाने ही भगवंताची इच्छा मानून या अर्धवट मूर्तींची स्थापना केली. मंदिरातील आणखी एक रहस्य म्हणजे मूर्तीमध्ये असलेला ब्रह्मपदार्थ. मान्यता आहे की भगवान श्रीकृष्णांनी देहत्याग केल्यानंतर त्यांचे हृदय पंचतत्वात विलीन झाले नाही आणि ते आजही जगन्नाथ मूर्तीच्या आत धडकत असते.
दर बारा किंवा एकोणीस वर्षांनी मूर्ती बदलली जाते, पण हा पदार्थ नव्या मूर्तीत हस्तांतरित केला जातो. हे कार्य अंधारात पुजाऱ्यांच्या डोळ्यावर पट्टी आणि हातमोजे घालून केले जाते. हा पदार्थ काय आहे याची माहिती कोणालाच नाही आणि हे रहस्य आजही कायम आहे. पुरीच्या जगन्नाथ मंदिराचा इतिहास आणि स्थापत्याबद्दल सांगायचं झालं तर मंदिराचा प्रारंभ गंगवंशाचे राजा अनंतवर्मन चोडगंगदेव यांनी एक हजार अठ्ठ्याहत्तर ते अकराशे अठ्ठेचाळीस मध्ये केला आणि त्याला पूर्णत्व अनंग भीमदेव यांनी अकराशे सत्त्याण्णव मध्ये दिले. मंदिर कलिंग शैलीत बांधले आहे. दोनशे चौदा फूट उंचीचा मुख्य गर्भगृह आणि त्यावरील सुदर्शन चक्र यामुळे ते वैशिष्ट्यपूर्ण आहे. नीलचक्र अष्टधातूपासून बनलेले आहे आणि ते कोणत्याही दिशेनं पाहिल्यास ते समोर दिसतं. शिवाय पुरी हे हिंदू धर्मातील चार धामांपैकी एक आहे. चार धामांमध्ये बद्रीनाथ, द्वारका, रामेश्वरमसह पुरीचा समावेश आहे. याला पृथ्वीचं वैकुंठ म्हणूनही ओळखलं जातं असं म्हणतात. जगन्नाथ मंदिर हे वैष्णव संप्रदायाचे केंद्र आहे, परंतु येथे विविध संप्रदायाचे लोक एकत्र येतात. मंदिराचं मुख्य आकर्षण म्हणजे दरवर्षी होणारी रथयात्रा, ज्यामध्ये भगवान जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा यांच्या मूर्ती रथावर बसवून नगरातून मिरवणूक काढली जाते. ही रथयात्रा जगभरातील लाखो भाविकांना आकर्षित करते आणि याला चमत्कारी अनुभव मानले जातात. जगन्नाथ मंदिराशी अनेक चमत्कार जोडले गेले आहेत, जे भाविकांच्या श्रद्धेला बळ देतात. मंदिरातील चमत्कार आणि रहस्य सांगायची झाली तर समुद्राचा आवाज आणि दैवी शक्ती, देवाच्या अर्धवट मूर्ती, मंदिरातील ध्वज, पक्षी आणि विमानं, प्रसाद, यमशिला, रथयात्रा आणि नीलचक्र हे सर्वच आकर्षणाचं केंद्र आहे. मंदिराच्या जवळ असलेल्या समुद्राचा आवाज मंदिरात प्रवेश करताच बंद होतो आणि बाहेर पडल्यावर पुन्हा ऐकू येतो. हा एक अद्भुत अनुभव आहे, ज्याला भाविक दैवी शक्तीशी जोडतात. शिवाय मूर्तीची अपूर्ण स्वरूप आणि दैवी शक्ती म्हणजेच जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा यांच्या मूर्ती अपूर्ण स्वरूपात आहेत. त्यांना हात पाय नाही किंवा चेहऱ्याचं पूर्ण वैशिष्ट्य नाही. पौराणिक कथेनुसार आधी सांगितल्याप्रमाणे विश्वकर्मा देवांनी या मूर्ती घडवल्या, परंतु राजा इंद्रद्युम्नाच्या उतावळेपणामुळे त्या अपूर्ण राहिल्या. तरीही या मूर्तीमध्ये दैवी शक्ती आहे असं भाविक मानतात. यामागील चमत्कार म्हणजे अपूर्ण मूर्तीमधूनही भक्तांना दर्शनानं परिपूर्ण शांती मिळते. शिवाय दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या द्वितीया तिथीला जगन्नाथ रथयात्रा निघते, जी जून जुलै महिन्यामध्ये असते. या यात्रेत जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा यांच्या मूर्ती तीन भव्य रथांवर ठेवून पाच किलोमीटरचा प्रवास करतात. लाखो भाविक यात सहभागी होतात. रथयात्रेच्या वेळी पुरीचे राजे सोन्याच्या झाडून रस्ता साफ करतात. ही परंपरा छेरा पहारा म्हणूनही ओळखली जाते.
रथयात्रेदरम्यान लाखो भाविक रथ ओढतात, परंतु काही वेळा रथ अचानक थांबतो आणि कोणत्याही शक्तीनं तो हलत नाही. असा विश्वास आहे की भगवान जगन्नाथ स्वतः रथाचं नियंत्रण करतात. काही वेळा रथ अचानक अतिशय सहजपणे पुढे सरकतो, ज्याला भाविक दैवी कृपेचं प्रतीक मानतात. रथयात्रेदरम्यान रथ ओढणं किंवा दर्शन घेणं हे मोक्षप्राप्तीचं साधन मानलं जातं. असं मानलं जातं की रथयात्रेत सहभागी झाल्यानं पापांचा नाश होतो आणि भक्तांना भगवान जगन्नाथांचा आशीर्वाद मिळतो. आणखी खास रहस्य म्हणजे मंदिराच्या शिखरावर असलेले नीलचक्र, ज्याला सुदर्शन चक्र म्हणून ओळखतात, आणि त्यावरील ध्वज हे एक रहस्य आहे. नीलचक्र इतके उंच आहे की ते पुरी शहरातून कुठूनही दिसते, परंतु त्याचे आकारमान नेहमी एकसमान दिसते, मग तुम्ही कोणत्याही कोनातून पाहत असला तरीही. ध्वज दररोज मानवी प्रयत्नांनी बदलला जातो आणि तो नेहमी वाऱ्याच्या विरुद्ध दिशेनंच फडकतो, जे विज्ञानाला आव्हान देणारं आहे. शिवाय मंदिराच्या शिखरावर कोणतेही पक्षी बसत नाहीत आणि विमानांना मंदिरावरून उड्डाण करण्यासही मनाई आहे. यामागे गरुडाची रक्षा असल्याची मान्यता आहे. शिवाय मंदिरात तयार होणारा महाप्रसाद हा एक चमत्कार मानला जातो. रोज हजारो भाविकांसाठी प्रसाद तयार केला जातो, परंतु कधीही तो कमी पडत नाही किंवा उरतही नाही. या मंदिरात छप्पन प्रकारचे भोग तयार केले जातात आणि ते सर्व शुद्ध शाकाहारी असतात. प्रसाद तयार करताना कधीही आग विझत नाही आणि भांडी एकमेकांवर ठेवली जातात, तरीही खालच्या भांड्यातील अन्न जळत नाही आणि सर्वात वर ठेवलेल्या भांड्यातील अन्न आधी शिजतं असं सांगितलं जातं. भाविक महाप्रसादाला भगवान जगन्नाथांचा आशीर्वाद मानतात. प्रसाद ग्रहण केल्यानं शारीरिक आणि मानसिक शुद्धता प्राप्त होते अशी त्यांची श्रद्धा आहे. प्रसाद एकमेकांशी वाटून खाण्याची प्रथा सामाजिक बंध मजबूत करते. एवढंच नाही तर मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावरील तिसऱ्या पायरीवर यमराज वास करतात असं म्हणतात. दर्शनानंतर या पायरीवर पाय ठेवल्यास पुण्य नष्ट होऊ शकतं अशी ही मान्यता आहे. याही व्यतिरिक्त मंदिरातील मूर्ती आणि पूजा परंपरा आदिवासी जनजातीसोबत जोडल्या गेल्या आहेत. असं मानलं जातं की नीलमाधव हे सबरांचे देवता होते आणि त्यांचा प्रभाव मूर्तीच्या स्वरूपात दिसतो. दैतापती पुजारी मंदिरातील अनेक विधी करतात, विशेषतः ज्येष्ठ ते आषाढ पौर्णिमेदरम्यान. आणि आधी उल्लेख केल्याप्रमाणे येथील गाभाऱ्यात असलेल्या मूर्तींचे कबिलाई स्वरूप आणि पूजा पद्धती यामुळेही हे मंदिर अनोखं आहे. जगन्नाथ मंदिर सर्व जाती, धर्म आणि वर्गाच्या लोकांसाठी खुले आहे. भगवान जगन्नाथ हे सर्वांचे नाथ मानले जातात, ज्यामुळे सर्व स्तरांतील भाविक येथे दर्शनासाठी येत असतात. यामुळे मंदिर हे सामाजिक समतेचे प्रतीक सुद्धा बनले आहे. अनेक भाविक सांगतात की मंदिरात प्रवेश केल्यावर त्यांना दैवी शक्तीचा अनुभव होतो. दर्शनादरम्यान भक्तांना शांती, समाधान आणि आध्यात्मिक उन्नतीचा अनुभव येतो. काही भक्तांनी चमत्कारी अनुभवांचं वर्णन केलंय, जसं की आजारातून बरं होणं किंवा इच्छापूर्ती. शिवाय मंदिरातील प्रत्येक परंपरा, मग ती ध्वज बदलणं असो, रथयात्रा असो किंवा नवकलेवर प्रक्रिया भाविकांच्या श्रद्धेला बळकटी देते. या परंपरांचे काटेकोरपणे पालन केले जाते, ज्यामुळे मंदिराचे पावित्र्य आजही टिकून आहे. जगन्नाथ मंदिर केवळ धार्मिक स्थळ नसून ओडिशाच्या सांस्कृतिक आणि सामाजिक जीवनाचा अविभाज्य भाग आहे. मंदिराशी संबंधित उत्सव, कला, नृत्य आणि संगीत यांनी ओडिशाच्या संस्कृतीला समृद्ध केलंय. रथयात्रा ही केवळ धार्मिक मिरवणूक नसून सामाजिक एकतेचं प्रतीक आहे, जिथे सर्वजण एकत्र येऊन उत्सव साजरा करतात. तर भगवान Jagannath Puri Mandir हे केवळ धार्मिक स्थळ नसून श्रद्धा, चमत्कार आणि भारतीय संस्कृतीचे जिवंत प्रतीक आहे. येथील प्रत्येक परंपरा रथयात्रेपासून ते महाप्रसादापर्यंत भाविकांच्या मनात दैवी शक्ती आणि एकतेची भावना जागवते. मंदिराचे चमत्कार, मग ते नीलचक्राचे रहस्य असो, समुद्राच्या आवाजाचा गूढ अनुभव असो किंवा अपूर्ण मूर्तीमधील पूर्ण शक्ती, भाविकांना आध्यात्मिक शांती आणि प्रेरणा देतात. आजच्या आधुनिक युगातही श्री जगन्नाथ मंदिर लाखो भक्तांचं श्रद्धास्थान आहे, जे सामाजिक समता आणि दैवी कृपेचा संदेश पसरवते. हे मंदिर आपल्या पवित्रतेनं आणि चमत्कारांनी येणाऱ्या पिढ्यांना देखील मार्गदर्शन करत राहील आणि जगन्नाथ खऱ्या अर्थानं सर्वांचे नाथ बनून राहील. Jagannath Puri Mandir हे केवळ दगड आणि लाकडांचंच मंदिर नाही, तर श्रद्धा, रहस्य आणि चमत्कारांचा संगम आहे. येथील प्रत्येक पायरी, प्रत्येक रथ आणि प्रत्येक मूर्ती भगवान श्रीकृष्णांच्या लीलांची आठवण करून देते. तर मंडळी, भगवान जगन्नाथपुरी हे मंदिर केवळ एक मंदिर नाही, तर एक अनोखं आध्यात्मिक केंद्र आहे, जिथे विज्ञान आणि श्रद्धा यांची सीमारेषा धूसर होते. या मंदिरातील गूढ घटना आपल्याला हेच सांगतात की काही गोष्टी आपल्या बौद्धिक क्षमतेच्या पलीकडे असतात. आपण या रहस्यांचा अनुभव घेण्यासाठी स्वतः पुरीला एकदा तरी भेट नक्की द्यावी.